आमची बोटिंग झालेली आहे. आता आम्ही काहीतरी खातो आणि शॉपिंग पण बघतो शॉपिंगचं. चला, चॉकलेट फॅक्टरी आहे, तिथे जाऊन बघतो काय. चला बघू आपण. इथे चॉकलेट घेतले होते आणि खायला पण सुरुवात केली. इतके छान चॉकलेट आहे ना, मला असं वाटलं आहेच असेल साखर वगैरे, पण एकदम ओरिजिनल जसं डेअरी मिल्क खातो ना त्याच पद्धतीची चॉकलेट लागत आहे. तर इथे ही डार्क चॉकलेट आहे, मस्त खूप छान लागत आहे. हम्म आता आम्ही एका ठिकाणी थांबलो, इतकं भारी बघू शकता माझ्या मागे पूर्ण झाड आहे आपले पाईन आहे. वाव, किती सुंदर दिसतंय, बघू शकता. माईक लावलेला आहे, चांगला आवाज येईल. तर तेच वैभव तिकीट काढताय आणि मग जाऊ आपण मस्त बोटिंग करायला. एवढी गर्दी बघू शकता. हा ना, तर आता आम्ही चाललेलो आहे पेडल बोटला. तर आम्ही विनाकारण लाईन मध्ये उभं राहिलं, काहीच नव्हतं इकडून डायरेक्ट यायचं होतं पेडल बोटला. चला बघू शकता. तर आता मस्त एखादी बोट घेतो आणि मस्त जातो. ते फायनली आम्ही बोट मध्ये बसलेलो, पॅडलच्या बोट मध्ये बघू शकता. वळवायचे ते ना. कियारा कियारा इकडे बघ, असंच काढा, असं बघता नाही. हम्म हा.
बघा तिकडे मस्त कियारा. हा, तिथून आलो आपण. तर विहान आणि वैभव चालवत आहे पैदल, आम्ही कियारानी मस्त बसलो. हो ना कियारा? आमची बोटिंग झालेली आहे. आता आम्ही काहीतरी खातो आणि शॉपिंग पण बघतो शॉपिंगचं. चला, आणि ते बाकीच्या ऍक्टिव्हिटी पण आहे खेळण्याचा, म्हणजे मुलांना. हा, मिल्कशेक घेऊ आपण. हे फुलं बघ किती छान आहे. मला भूक लागली, काहीतरी खातो. माईक काढून ठेवला म्हणून आवाज येतो थोडासा. बघू. ते मस्त हॉट चॉकलेट घेतलेलं आहे विथ ब्राउनी. कियाराने हॉट चॉकलेट विथ काय मफिन्स आणि वफल. तर आता इथे शॉपिंगचं आहे, थोडं शॉपिंगचं बघतो, सोविनियर बघतो. बघू शकतो स्वेटर आहे का काही. कियाराला ड्रायफ्रूट मिल्कशेक घेतलं तर इथे मिल्कशेक वन थर्टी एवढे आहेत ड्रायफ्रूट घेतलेला. आणि इथे बघू शकता कॉम्बोज आहे एकशे पन्नास आणि साऊथ इंडियन थाली टू हंड्रेड. बाकी हे स्नॅक्स साऊथ इंडियन सगळं आहे, इडली सांबर वगैरे. चॉकलेट्स आहे बघू शकता. शकता इथे होते बघते आता उटीचं आहे. I love Ooty. Price one twenty all all one twenty same price.
काय ट्रेनच आहे का इथे? ट्रेन स्टेशन बघू शकता. इथे फ्लावर्स. ओ एट हात नाही लावायचा. इथून एक्झिटचा आहे. आता इथून बाहेर आपण बघू. इथे ऍपल्स पण कशी भेटतात डायरेक्ट मोठं ते. ह इकडे हे फळ. चला, इकडून असं असं बघून जाऊ. हे चॉकलेटचं घेऊन टाकू एक. अरे, इथले ते हे काय म्हणतात, जसं जसं सापूत.
कॅन्डी फॅक्टरी तिथे असेल बस भारी.
नाही नाही हे चला, हे उटी चहा पा बाजार.
काहीच नाही आहे.
अँटिक असं नाहीये ना, नुसतं फॅशनेबल आहे.
फॅशनेबल सोविनियर होत बाकी.
हा, बघू शकता, सगळं मार्केट आहे उटीचं. चॉकलेट फॅक्टरीमध्ये तर उटीला चॉकलेट फॅक्टरी फेमस असते. तर चला, आउटलेट, चॉकलेट फॅक्टरी आउटलेटला आलेलो. या. हा, तिकडे चला चॉकलेट बघायला. हे ना सोविनियर उटी बघू. चॉकलेट फॅक्टरीमधून चॉकलेट घेतलेले, कारण जास्त गोड मी मुलांना पण देत नाही आणि मी पण खात नाही ना, म्हणून एकच पॅकेट घेतलेलं आहे. तर चला आता, आणि एक सोविनियर घेतलं. चॉकलेट फॅक्टरी आहे, तिथे जाऊन बघतो काय.
पण यावेळेस
चला, ड्राय स्ट्रॉबेरी ओरिजिनल टू ट्वेंटीला. इथे मसाले सगळे वाईट. तर इथे तर तिथे ऑथेंटिक आणि खूप साऱ्या वस्तू घेतलेल्या आहे. चॉकलेट, चहा, इथला स्पेशल चहा वगैरे घेतलेला आहे. ग्रीन टी घेतली. तर त्यांचं बघू शकता एकोणऐंशी पंच्याण्णव पासून आहे. तर ही मला जरा ऑथेंटिक वाटली, चांगली वाटली, म्हणून मी इथे आली. बाकीच्या तिकडे चॉकलेटच घेत होते, पण इथे छान वाटलं. तर आता इथे शॉपिंग झालेली होती. तर चला आता निघू आपण. इथे चॉकलेट घेतले होते आणि खायला पण सुरुवात केली. इतके छान चॉकलेट आहे ना, मला असं वाटलं आहेच असे साखर वगैरे, पण एकदम ओरिजिनल जसं डेअरी मिल्क खातो ना त्याच पद्धतीची चॉकलेट लागत आहे. तर इथे ही डार्क चॉकलेट आहे, असं तर खूप छान लागत आहे. हम्म, मस्त. एवढ्या सहल आले का या?
हा हे बघ. हा विहान केलं सर्व.
ते खूप छान आहे. वाव,
हा
हा दुसरा रस्ता का?
हा.
इथे फोटो काढा ना माझे मग. आता आम्ही एका ठिकाणी थांबलो, इतकं भारी बघू शकता माझ्या मागे पूर्ण झाड आहे आपले पाईन उठले. वाव, किती सुंदर दिसतंय बघू शकता. आता कसं फोटो वगैरे काढते आणि मग इथे पुढे मॅगी, तिथे मॅगी वगैरे खाऊ तिकडे. चला. निघतात नाही का हे हे किती कलरफुल फुल आहे बघ या. व्हायलेट, येलो, मॅगी. झाला हुंडा ना वेना.
हे शेवट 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 दीपा, एकदम शेवटच्या क्षणी ते नाही दाखवले. सनसेट आहे ना.
एवढ्या गाड्या एकाच ठिकाणी. आम्ही जाता जाता एक ठिकाणी थांबलो, इतके छान शॉप आहे सगळे मॅगी वगैरे. आणि जेवलो नव्हतं ना, भूक लागली तर मॅगी आता खाऊ आम्ही मस्त जाता जाता. पण चॉकलेट खाऊ इतकं पोट भरलं, म्हटलं मॅगीच खाऊ आता. तर इथे बघू शकता किती गर्दी आहे. हा आहे सनसेट पॉइंट. पुढे हिलवर बघू शकता कशी लोक, बापरे गर्दी म्हणजे गर्दी आहे.
ते बघ वरती बघ काय ट्रेल आहे, ट्रेल.
भारी पॉइंट हा पण.
लोक काही पण बुवा, हा, दो- त्या बाजूला
तर इथून मस्त जाता जाता जंगलातून छोटे ऍपल घेतलेले आहे इकडचे. तर एकदम छोटे छोटे मिनी ऍपल्स, एटी रुपीज काहीतरी आहे एवढे. आणि प्लम घेतलेलं आहे
काय?
ऍपल.
इथलं लोकल, तर ते हंड्रेड रुपीज ना प्लम.
नाही, हे पाहिजे.
हम्म
मम्मा, ऍपल दे ना.
तर एवढे मोठे मोठे बघू शकता, मस्त आता खातो. हम्म तर ऍपल खाल्लं, इतकं गोड आहे, इतकं मऊ मऊ आहे, इतकं छान लागतंय आणि एवढंच आहे.
दाखव तुला.
का मला?
हम्म कापून देऊ.
खरंच अशा गोष्टी ट्राय करत आहे. बाकीच्या तर गोष्टी खाता येत आपल्याला आपल्या इकडे, पण इथल्या गोष्टी खायला पाहिजे. जिथं आपण जाऊ ना, तिथल्या लोकल गोष्टी, तिथले लोकल फूड खाल्लं पाहिजे. खरं इतकं छान आहे,
कापून द्या हा.
हम्म थांब.
एकदम मऊ आहे, मऊ आणि गोड.
गाडी थांबली,
हा?
गाडी थांबली का मग त्यावरती जाऊ आपण.
चहाचे मळे जाता येईल ना वरती आपल्याला?
मग गाडी लावायची,
चढायचं.
दर्शन घेऊ.
तेव्हा इथून दिसतं खरं चहाचे मळे त्या. तेव्हा ते वरती पण हे इथला एरिया येतो नाही का सोविनियर वर, हा एरिया असेल.
हा
त्या बाया नाही का उभं तोडताना चहा.
हा
हे बघ हे
तेव्हा ते झालं.
चहाचे मळे,
हे काय? पण इकडे गाजर.
गाजर चहा. तेव्हा इथंच आहे चहा.
हे किती भारी होते सनफ्लॉवर सारखे.
हे हे चहाचे.
मम्मी, सनफ्लॉवर सारखे असे व्हायलेट व्हायलेट फ्लॉवर होते.
तेव्हा ते बनवतायत, चिकन आणत असतील का ग?
हा,
नाही तर
इथे पण एवढे बेरी होते, ते मागे बेरीचे बघ.
इथे ओरिजिनल असेल.
चहाचा रोग उठवायचं.
सनसेट पण दिसतोय आणि आपला चहाचे मळे पण.
हा.
Oh my God.
तेव्हा ना, हे बघ, इथे बसायला हे बघ.
हे इथे बसून चहाचे मळे येतात पा. किती छान पॉइंट आहे उटीपेक्षा इथे. हा?
हा. हे बघ, हे बघ इकडे.
काय खाते?
हे बघ. कळलं का मी काय आणलं?
कसे बेरीज आहे इकडे.
अरे.
रासबेरी, ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी सगळं इकडे. खलास. हा, हे बघ स्ट्रॉबेरी आता दिसली.